नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. आज मी आपल्याला चपातीचा चिवडा बनवून दाखवणार आहे. जर आपली शिळी चपाती उरली तरी आपण हा पदार्थ बनवू शकता. त्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघून घेऊया. त्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे, एक मध्यम आकाराचा कांदा, कढीपत्ता, जिरे, हळद, मीठ, तेल. हे 3 चपात्यांचे तुकडे आहेत. ते मिक्सरमध्ये असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही करायचे आणि जास्त जाड पण ठेवायचे नाही आहेत. हा पदार्थ आपण बनवून नक्की बघू शकता, खूपच टेस्टी लागतो. कृती बघूयात आपण. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. हा पदार्थ आपण बनवायला शिकलात तर आपली एकही चपाती वाया जाणार नाही. तेल गरम केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत. ताज्या चपातीऐवजी आपण शिळी चपाती घेतली तरी चालेल. शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे छान फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. कांदा गुलाबी होईपर्यंत फ्राय करायचा आहे आपल्याला. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची आवडीनुसार घेऊ शकता. मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची फ्राय झाल्यानंतर हळद टाकायची आहे त्यामध्ये. हळद मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ. चपातीत देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ जे आहे ते कमी टाकायचं आहे. त्यानंतर आपण फ्राय केलेले शेंगदाणे, त्यानंतर आपण जे बारीक केलेली चपाती आहे मिक्सरमध्ये ती टाकून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करायचं आहे, कमी गॅस करायचा आहे, नाहीतर जी चपाती आहे ती कडक होते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर देखील मिक्स करून घ्यायची आहे चांगली. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, 1-1.5 चमचा. त्याने चपाती अशी मऊसूद होते. पाणी शिंपडल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. थोडीशी वाफ काढायची आहे कमी गॅसवर. झालेला आहे आपला चपातीचा चिवडा. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video. Like, share and comment. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.